आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे, तो चाललेला प्रकार आहे, तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे. याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानीमारीचा संबंध झालेला नाही. काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थ्याचा पालक आल्याच्यानंतर तो पायातील पादत्राणे न काढता आहे तसा जिथं मुलं अभ्यास करतात, जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठ पाठांतर चालते तिथं तो शिरला, पकवाजाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थ्याचा आरडाओरडा झाल्यानंतर मी पळत गेलो. मी विचारलं, असं काय करताय तुम्ही? तर त्यावेळेला त्यांनी गलिच्छ शब्दामध्ये मला शिव्या देऊन पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही, माझ्या पाठीमागं श्री क्षेत्र नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागं उभा आहेत आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही. अशा गलिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्र प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. पकवाज वगैरे फोडून आमचं आश्रमाचं गुरुकुलाचं बरंचसं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे.
मारहाणीचा आरोप केला जातोय आणि सध्या त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत, गुन्हा देखील दाखल झाला त्या संदर्भात.
हा तो गुन्हा खोटा आहे. त्याला जो त्याला जी हानमार केलेली तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केलेली ह्याच्याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही, पण तो आरोप आमच्यावर केला जातोय. जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील, परिस पंचक्रोशीतील व्यक्तिमत्व असतील, सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो, काय जीवन जगतो असं. आणि असं पशुतुल्य एखाद्याला हानमार करणे आमच्याच्याने शक्य नाही आणि एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे, पटू शकणार नाही ही गोष्ट, आमच्याकडून ते झालेलं नाही. पण हे पूर्णपणे तो काल वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहेत, तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरवूनच आलेलो म्हणे आम्ही, आमचं पूर्णपणे ठरलेलं, तू काहीही करू करू शकत नाही, असे त्याचे वेळोवेळीचे शब्द, त्याचेच शब्द आहेत ते. मग तो धुंद अवस्थेमध्ये होता, नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही, पण त्याचे शब्द आहेत ते.
काय कारण त्यांनी महाराजांचं नाव अशा पद्धतीने वारंवार घेणं?
मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट. पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातोय किंवा नको अशी समजा नको ते आरोप माझ्यावर केले जात आहेत.
आता आता आपण जर बघितलं तर तुम्ही सांगताय की त्या.